नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे तीन हजार सत्तावन्न क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे पाच हजार एकशे छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे सहा हजार आठशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे साठ रुपये जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली आहे नऊ हजार दोनशे तेहतीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे ऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये जाते लोकल हरभरा.